चालू आहे, तब्येत बरी नाही आहे तरी पण लोणचं घ्यायचं काम चाललेलं आहे. काय बोलावा. आणि प्रत्येक गोष्ट सांगायची बाकी आहे तुम्हाला. आता त्याला बरं नव्हतं, एवढा खोकलत होता, एवढा खोकलत होता, एवढा खोकलत होता, बापरे बघायचं काम नाही. आणि तिकडं ते आता ते लहान मुलांचं काही कार्यक्रम करतात ना, बोरनान का काही, हां असंच काहीतरी बोरनान का काहीतरी करत असतात ना कार्यक्रम. तर मला त्याचं आमंत्रण आलं होतं, म्हणजे नंतर आलं. आधी एक जण आला आणि सांगून गेला की असं असं कार्यक्रम आहे, तर मग त्याला पाठवून द्या. मग तो केला की नाही काय माहिती तिकडे, का अजून कोणाकडे असेल तसाच कार्यक्रम. तर मग त्याला पाठवलं, तर तो गेला की काय काय माहिती का झाला काय माहिती. मग परत एका ठिकाणी होता वाटतं, तर त्या घरा शेजारची ताई मला बोलवायला आली होती की ताई असा असा कार्यक्रम आहे म्हणे, तुम्ही चला म्हणे. म्हटलं ठीक आहे. मग पिल्लू आला, त्याला बरं नव्हतं, त्याला औषध दिली मी, सर्व दिलं आणि त्याला म्हटलं तू आराम कर, मी आत्ता आले म्हटलं. त्याला घरात ठेवलं, घरात ठेवलं मी त्याला. आणि लगेच त्यांनी आणि त्या दिवशी मी दही बेसन बनवलं होतं, दही आणलं होतं बेसनासाठी, तर अर्धं टाकलं मी बेसनमध्ये आणि थोडीफार जी काय मसाल्याची भाजी होती, तर म्हटलं हे दोन भाज्या करून, म्हणजे जी काय सकाळची मसाल्याची भाजी होती तर मी ती थोडी होती आणि थोडंसं बेसन केलं. तर म्हटलं ते उरलेलं दही ते कामी येईल किंवा बघू नंतर का काय करायचं, कढी वगैरे करायला काम येईल थोडीशी. तर बघूच तर मी ते बोरनांचं काम करून येऊच तर ते इकडे लगेच दही चक गायब. आणि मी आली, म्हणजे माहिती नव्हतं मला यांनी काय उद्योग केला आहे. पण मग मी किचनमध्ये आली, मी सर्व किचन आवरून भांडे गिंडे धुवून सगळं आवरून म्हणजे पूर्ण आवरलेलं होतं माझं. मी माझा फोन बघत बसली होती, तर मला ते बोलवायला आले, मी तिकडे गेली, तिकडून येत येऊच तर लगे इथे दही वगैरे सांडलेलं, साखरेचे म्हणजे असे ते दाणे दाणे करून ठेवलेले आणि ते खाऊन पण वाटीला कुठल्या कुठे ठेवून दिली. मग मी जाऊन बघितलं, म्हटलं बाई इथं काय तरी आहे का. मग मी बघते तर एक पिशवी त्या नळाच्या पलीकडे, ते वाटी चमचा ते पोळपाटांच्या खाली, त्या भांड्याखाली. तर बाई हे काय झालं आहे म्हटलं घरामध्ये नवीन चीज. तर असं आहे बघा, घर बसला काही उद्योग करतो. आणि एवढी सर्दी झाली त्याला, एवढा खोकला झाला आहे तरी त्यानं दही खाल्लं साखर टाकून. कायच बोलावं याला काय नाही, मला फार कधी कधी टेन्शन येतं. हेच असं कारण आहे मला न बाहेर कामाला जायचं. यामित आता काय होतं. काय पोत भाऊ फाटलं बघू, उघडते, उघड.
साखर नाहीये.
मग तू काय टाकलं हिच्यात?
हं?
लिंबू पाणी बनवलं ना?
बनवलेलं नाही.
मग काय टाकलं त्यात?
झाकण राहू दे.
ते काय तिकडं काय ते?
लिंबू आहे.
मग काय?
फक्त लिंबू टाकला.
कशाला? तू तू आजारी आहे ना?
हं.
तुला मी काय सांगितलं त्या दिवशी?
हं.
का तुला काय सांगितलं मी?
नाही बनवलं.
काय सांगितलं तुला?
नाही खायचं.
आणि मग तू कशाला बनवलं ते? बनवलं कशाला? अरे अजून सर्दी चांगली नाही रे, काहून एवढं वैताग देतो रे तू रुद्र? त्या दिवशी एवढा मरणाचा खोकला लागेल, सर्दी होईल तर तू दही खाल्लं तू वाटीभर आणि आता पण ते लिंबू पाणी करून ठेवलं. म्हण ना का काय तुझं, मला तू पटकन सांग.
हं.
तुला आजारी पडायचं आहे का? हाय का पप्पापाशी काही? आपला अडचण आपल्याला माहिती काय चालू आहे. तू कशाला रिकामं टेन्शन देतो रे? कशाला प्यायचं आहे तुला ते? अरे कशाला प्यायचं आहे ते? लिंबूमध्ये साखर टाकून ठेवली.
साखर नाही टाकली. साखर नाही टाकली तर. साखर नाहीये.
लिंबू कशाला कालवलं तू? का बरं कालवलं तू लिंबू? का बरं कालवलं? निघ पुढं, निघ निघ. तर माझ्याकडे हेच कारण आहे की तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघितलं की मी का बरं काम शोधू शकत नाही. आणि ज्यावेळेस मी काम बघत होती, ज्यावेळेस मी करायची, त्यावेळेस माझ्या घरामध्ये माझा भाऊ होता. भाऊ असताना पण तो काही काही कुटाणे करायचा. आणि आता त्याला भरपूर दिवस झालेले आहे की मी काम करत होती, म्हणजे आता भरपूर दिवस तरी म्हणजे 6-7 महिने झाले असतील मी जॉब वगैरे बघत होती तेव्हा. पण मग तो असे घर बसल्या उद्योग करून ठेवतो. आज पण त्याने पाण्यामध्ये लिंबू मिळवून ठेवलं, ते पित होता. आम्ही नसता बघितलं तर परत त्याला खोकला चालू झाला असता. आताच त्याला 2 ते 3 दिवस झाले सारखं औषध देणं चालू आहे आणि बरं आहे थोडंसं. आणि कसं परत आजारी पडायचं. आता उद्या त्याचं स्कॉलरशिपचं आपलं हे पण आहे, पेपर पण आहे. हेच माझं मेन कारण आहे की मी त्याला सोडून नाही जॉबला जाऊ शकत. त्याने अजून बरंच काही काही उद्योग करून ठेवलेले घरात, की हेच की त्याला बघायला कोणी नसल्यामुळे ते काही पण करून ठेवतो. त्या दिवशी पण मी ब्रोनांच्या कार्यक्रमासाठी गेले होते, तो पण व्हिडिओ मी ॲड करून देईल, तुम्ही नक्की बघा. तुम्ही बघू शकता त्यामध्ये एवढा त्रास देतो तो. दिसायला फक्त तो कधी कधी खूप छान कामं करतो, कधी कधी एवढं वैताग द्यायचे काम करतो ना, बघायचं काम नाही. आंबट चिंबट खातो, खोकला लिंबू आंबट चिंबट खाल्लं की खोकला वगैरे त्याला हे होणारच नाही, येणारच ना. आणि म्हणजे स्पेशल घरात एक लक्ष द्यायला माणूस पाहिजे. आणि आता दोन मागे जे काय मी 3-4 वर्ष कंपनीमध्ये काम केलं, तर त्यावेळेस वेळ पण खूप हे होती. आणि मी ज्यावेळेस कंपनीमध्ये काम पण केलं त्याच्यापासून मी फायदाच केलेला आहे. त्यासाठी मी मिस्टरांसाठी गाडी घेतली. त्यांच्या घरा म्हणजे त्यांच्या पेमेंटमध्ये घरदार चालायचं आणि जे काही मी इन्कम करत होती तर तिच्यामध्ये आम्ही थोडं इन्व्हेस्टमेंट करून करून आमची एक आपलं जसं बाईक घेतली. पण मग हे वस्तूच्या मागे आपण पळतो, वस्तू दिसते आपल्याला, पण मग आपल्या घरात किती मोठं नुकसान होतं आहे. तुम्हाला जर ऐकायचं असेल तर नक्की सांगा. आणि आज त्यांनी काय काय उद्योग केला तो मी दाखवते खरंच. हेच माझे खूप मोठे 2-3 मेन कारण आहे की तो असे काही पण लगे उपयोगात नाही येणार. म्हणजे मला कधी कधी असं खूप संताप येतो ना, एवढा राग पण येतो की का बरं असं बुद्धी देत असेल देव याला, का नाही. हेच मेन कारणामुळे मी बाहेर कामाला जाऊ शकत नाही, नाही जाऊ शकत. मला सगळेजण म्हणतात की ताई जॉब केला पाहिजे, बघितला पाहिजे, सपोर्ट होतो, हीच वेळ आहे कमवायची. तुमचं म्हणण्याचं सगळ्यांचं बरोबर आहे, पण माझी पण काहीतरी वेळ आहे ना, म्हणून मी नाही जाऊ शकत. आणि तो पण अशी मी आता घरात असताना तर तो एवढा उद्योग करत असेल तर मी गेल्यावर काय काय उद्योग करत नसेल. तुम्हाला ऐकायचं असेल तर नक्की सांगा, मी नक्की शेअर करेल तो तुमच्यासोबत. कमेंट करून सांगा मला की हो ताई सांग म्हणे, सांग म्हणा की तू ज्यावेळेस जॉबला जात होती तर त्यावेळेस मुलगा तुझ्या मागे मागे काय काय उद्योग करून ठेवायचा. ओके, तर चला बघा तुम्ही पुढे होत आणि काय काय कुटाने केले आणि कशी त्याची तब्येत चांगली राहील. कोणाला वाटतं आपलं बाळ आजारी पडावं आणि एक तर काय परेशानी झाली ही ज्याची त्यालाच माहिती असते. मी जशी एक एक गोष्ट खूप कवर करायचं काम करते, नको वाढायला, नको काही व्हायला, नको जास्त खर्च पाणी व्हायला असं. आणि एकट्या माणसाच्या जीवावर आपण नाही ना जास्त हे काही करू शकत.